जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील खांड या गावाकरिता असलेल्या पाणी पुरवठा योजनेसाठी पुरवठादार कंपनीकडून पुरवण्यात आलेल्या HDPE हे पाईप अत्यंत निकृष्ट दर्जाचे निघाले आहेत. विशिष्ट दबावावर पाणी पुरवठा सुरू केल्यानंतर हे पाईप फुटत आहे. त्यामुळे ही पाणी पुरवठा योजना अडचणीत सापडली आहे. या संदर्भात ठेकेदाराने संबंधित पुरवठादार कंपनी विरोधात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मुख्य अभियंता व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली आहे. मे सेठी अँड सन्स इंडस्ट्रीज या पुरवठादार कंपनीने पुरवठा केलेला HDPE पाईपच्या दर्जासंदर्भात दिवसेंदिवस तक्रारी वाढू लागल्याने संबंधित कंपनीच्या पाईपच्या गुणवत्तेबाबत शंका निर्माण होत आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.